हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, हा जो व्हिडिओ आहे लातूरमधला व्हिडिओ आहे हा. लातूरमध्ये मी सकाळी 5:30 वाजता उतरले होते. आल्याच्यानंतर व्हिडिओ काही शूट केला नाही, कारण मला वाटलं मी 10 वाजता लगेच मांडव्याला जाण्यासाठी निघणार आहे आणि तेवढ्यात काय शूट करू, त्यामुळे मी काहीच केलं नाही शूट. जेव्हा राखी बांधायची तर तेव्हा शूट करू असा विचार केला होता. पण त्या अगोदर गोलूने व्हिडिओची माझ्या सुरुवात केली होती, कारण बाहेर ताटाचा जो व्हिडिओ घेतला तर तो सगळा गोलूने व्हिडिओ घेतला होता. मला माहिती पण नव्हतं की गोलूने व्हिडिओ शूट केला आहे म्हणून. आणि इथं राखी बांधताना ना मध्ये मध्ये सारखं शिवानीचा फोन येत होता, त्यामुळे ना व्यवस्थित असं फोटो पण आले नाही आणि व्यवस्थित व्हिडिओ पण घेता आला नाही इथं. तर म्हणलं असं जाऊ दे आता, जेवढा घेतला आहे तेवढा तरी शेअर करू तुमच्यासोबत, कारण बरेच दिवस झाले एक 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 व्हिडिओ शूट करून ठेवते, पण मला एडिट करायला टाईम भेटत नाही, त्यामुळे माझ्याकडून व्हिडिओ राहून जातात तसेच. आणि एवढं पण लेट व्हिडिओ येणं खरं तर चुकीचं आहे, यायला नाही पाहिजे एवढं लेट, पण एडिट न करण्यावाचून माझ्याकडले व्हिडिओ राहतात. आता काय करणार, कारण व्हिडिओ एडिट करायचं म्हणलं ना घर एकदम रिकामं पाहिजे, घरात कसलाच कालवा वगैरे असायला नाही पाहिजे. पण आमच्या घरात ना कंटिन्यू कालवाच असतो. आणि आता एकतर गणपती बसला आहे, गणपतीचा पण कालवा असतो, गाणे वगैरे लावलेले, त्यामुळे मग व्हिडिओ एडिट करणं होत नाही, तसेच राहून चालले. माझा जीव एकदम तळमळ तळमळ होत होता व्हिडिओ पाठवण्यासाठी, पण जमत काही नव्हतं मला. तर असं म्हणलं चला आता 2-3 व्हिडिओसोबतच पाठवू, त्यामुळे एडिट करून ठेवते एक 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 एक. तर इथं पहिल्यांदा मी गजूला राखी बांधून घेतली, कारण गजू मोठा आहे आणि गोलू छोटा आहे, त्यामुळे अगोदर गजूला बांधली आणि नंतर गोलूला बांधायला घेतली. तर गोलूने आणि गजूने ना 50-50 रुपये टाकले होते मला, कारण छोटे आहेत, त्यांनी टाकले नसते तरी काही नव्हतं, पण आताच्या छोटे छोटे लेकरांना सुद्धा कळते की ताट रिकामं ठेवायचं नसतं, त्यामुळे त्यांनी ऐकून जाऊन पैसे घेऊन आले होते. सॉरी, मी अगोदर गोलूला राखी बांधली होती, कारण व्हिडिओ एडिट करताना मी लक्षच नाही दिलं, त्यामुळे अगोदर गोलू छोटा होता म्हणून गोलूला बांधली, नंतर गजूला बांधली आणि नंतर आता भावाला बांधायला चालू आहे राखी. आणि इथे ना राखी बांधताना ना गजू आणि गोलू मध्ये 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 करत होते, ते काही व्यवस्थित व्हिडिओ धरूच देत नव्हते, त्यामुळे वहिनी त्यांच्यावर वैतागल्या होत्या, खूप साऱ्या रागराग करत होत्या. आणि आमची आई ना इथे मध्ये मला पण फोटोमध्ये व्हिडिओमध्ये येऊ द्या म्हणून आवर्जून खुर्चीवर येऊन बसली होती, पण नेमका आमच्या आईचा चेहराच घेता नाही आलं आणि कपाळाला काही नव्हतं, त्यामुळे मी कुंकू वगैरे लावलं, कारण आंघोळ करूनच येऊन बसली होती की माझा पण फोटो व्हिडिओमध्ये येऊ द्या, मला घ्या म्हणून. <laughs> त्यामुळे मग इथं आमचा हसी मजाक चालू होतं, पण गजूचा आणि गोल्याचा खूप सारा आवाज येत, त्या दोघाचा कालवा खूप ऐकू येत होता, त्यामुळे मग मी कोणता कुठलाच आवाज घेतला नाही. आणि कधी नाही ते ह्या वर्षी भावानं साडी घेतली होती, कारण वर्षाला तो ना पैसेच टाकतो तिघीला समान, तिघी बहिणींना 500-500 रुपये, त्याचा नेमच आहे त्याचा.
तर ह्या वर्षी पण तसंच करणार होता, पण यावर्षी भाऊजाईला साडी घ्यायची होती आणि सेल लागला होता छान छान, त्यामुळे त्यांच्याबरोबर मला पण घेतली होती. त्या दोघी बहिणी राहिल्यात, तर त्यांनी जेव्हा दीपावलीला येतील तर तेव्हा त्यांना घेईल साड्या. तर आम्ही आता आलो होतो इथं, महादेवाला अभिषेक करायचा होता उद्याच्या, म्हणजे उद्या अभिषेक करायचा होता. त्यामुळे मग राखी बांधली त्याच दिवशी. आम्ही आलो होतो इथं बाजार करायला, फुलाचे हार वगैरे महादेवासाठी घ्यायला. आणि मला नेमकं आजच्या दिवशीच मांडव्याला जायचं होतं, पण नंतर माझं कॅन्सल झालं जायचं. त्यामुळे मग मला वाटलं की संध्याकाळी निवांत राखी बांधली असती, छान मेकअप वगैरे करून, तर बरं झालं असतं असं वाटलं मला नंतर. पण मला जायचं होतं, त्यामुळे मेकअप वगैरे काहीच केलं नाही. सकाळी आधी राखी बांधून घेतली, नंतर व्हायचं नाही म्हणून. तर इथं ना उर्मिलाच्या पोरीचा बड्डे होता. तिने मला अगोदरच फोनवर सांगितलं होतं की शुक्रवारी बड्डे आहे म्हणून. त्यामुळे म्हणलं की चला इथूनच गिफ्ट घेऊन जाऊ, कारण खेडेगाव असल्यामुळे तिथं काही भेटत नाही. त्यामुळे इथं मी भावली घेऊन आले होते आणि तीच पॅकिंग वगैरे करून डायरेक्ट इथूनच घेऊन जायचं होतं. आणि येताना पनीरची भाजी करायची होती, त्यामुळे त्याचा पण सामान घेऊन आले होते. मटर पनीर बनवायचा होता, त्यामुळे मटर, मसाला पुडी वगैरे, पनीर सगळंच घेऊन आले होते. तर इथं पनीरच्या अगोदर, पनीर आणल्या अगोदर पाण्यामध्ये टाकून घेतलं, कारण आले आले त्याचे काप होत नाहीत त्यामुळे. तर पनीरचे काप वगैरे बनवून घेतले आणि आधी इथं थोडंसं तूप टाकून घेतलं, कारण त्यांच्यात खूप तूप असतं, असं तर कोणी खात नाही, त्यामुळे तुपातच भाज्या बनवतात. तर इथं थोडंसं तूप टाकलं आणि त्याच्यामध्ये पनीर जे आहे ते परतून घेतलं. आणि हे जे पनीर आहे ना, बिना कांद्याचं पनीर आहे, कांदा टाकलेला नाही, कारण त्या दिवशी आमचा I think सोमवार होता का कोणता तरी उपवास होता आमचा त्या दिवशी, तर माझ्या काही लक्षात नाही आहे त्या दिवशी कोणता उपवास होता. तर त्यामुळे मग बिना कांद्याची भाजी करायला चालू होती. कांदा चालत नाही तसं तर श्रावणमध्ये, कांदा आणि लसूण वर्ज्य असतो, पण आता खाणारे खातात सगळे, काही नियम पाळत नाहीत, कोण खातं कोण नाही खात. पण आमच्या इथे श्रावणी असते, त्यामुळे त्यांचा नियम पाळतात कांद्या लसणाचा. तर इथं अगोदर म्हणजे तीळ, काजू, खोबरं आणि कोथिंबीर टाकून पेस्ट बनवून घेतली होती आणि नंतर टमाट्याची वेगळी पेस्ट बनवून घेतली होती. तर ती पेस्ट आधी टाकून घेतली, त्याच्यातच थोडंसं दूध टाकलं होतं त्यांनी मिक्सरमधून काढताना. आणि नंतर आधी टमाट्याची पेस्ट टाकून घेतली आणि नंतर ही पेस्ट टाकून घेतली. कारण आता हा व्हिडिओ एडिट करून म्हणजे शूट करून नाही, नाही तर 8 ते 10 दिवस झाला असेल, त्यामुळे माझ्या लक्षात नाही की अगोदर त्यांनी काय टाकलं होतं. तर त्यामुळे माझी थोडी मिस्टेक होते व्हिडिओ एडिट करताना. तर अगोदर टमाट्याची प्युरी होती ती टाकून घेतली आणि नंतर मग तीळ, काजू, खोबरं वगैरे टाकून पेस्ट बनवलेली होती. तर त्याच्यातच नंतर शिमला मिरची टाकली बारीक करून एकदम आणि ती छान अशी परतू दिली तेलामध्ये, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. आणि नंतर त्यात मटार टाकून घेतला, म्हणजेच वाटाणे टाकून घेतले, वल्ले वाटाणे. आणि आणि इकडे अजून लांब लांब काप केलेली शिमला मिरची होती, लांबकी लांबकी कापली होती आपल्या वांग्यासारखी. आणि ती डबल अजून एकदा वेगळ्या कढईमध्ये परतून घेतली तेलामध्ये थोडीशी. आणि नंतर डबल अजून ती पण टाकली त्यामध्ये. आणि आता इथं लाल तिखट, धने पावडर, थोडीशी हळद, मीठ, चटणी सगळं टाकून घेतलं. आणि नंतर तेल सुटंसं डबल एकदा शिजू दिलं आणि नंतर त्यामध्ये पनीर टाकलं. तर अशी होती आपली बिना कांद्याची पनीरची भाजी, पनीर, मटार आणि शिमला मिरचीची भाजी. आणि ते इथं मसाला 25 रुपयेवाली पुडी आणली होती मसाल्याची. तर ते एका टायमाला पूर्ण पुडी टाकतात कधी कधी आणि कधी कधी दोन भाग करून टाकतात. म्हणजे 25 रुपयाची पुडी आहे तर त्याच्यात दोन वेळेस भाज्या करतात त्या. तर इथं निम्मी टाकली होती आणि निम्मी ठेवली होती. 10 रुपयाची जर पुडी असली ना तर ते पूर्ण पुडी टाकतात असं मला सांगत होत्या भाजी करताना. तर इथे बघा, फायनली आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकलं आणि नंतर त्यामध्ये पनीर टाकून घेतलं. झाली आपली भाजी. आपल्या म्हणजे किती आणि मिठाचा वापर आहे ना त्यावरून करतात, पहिल्यांदा मीठ टाकत नाहीत कारण अंदाज कळत नाही. त्यामुळे मिठाचा, मसाल्यामध्ये पण मीठ वापरलेलं नसतं, तर वरून मीठ टाकतात. आणि आता इथं पनीर टाकून घेतलं आणि अशी होती आपली पनीरची भाजी. तर आजचा छोटासाच व्हिडिओ होता, जेवढा वेळ शूट करता आला तेवढा शूट केला होता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. आणि नंतर वांग्याची भाजी सेपरेट करून घेतली होती. वांग्याच्या भाजीला काही नाही, उगाच एका वांग्याचे चार चार काप करून घेतले आणि तेलात खालीवरी परतून घेतलं. आणि नंतर थोडंसं तेल टाकून आणि त्याच्यात जिरी मोहरी टाकून घेतली. आणि नंतर त्याच्यामध्ये जे परतून घेतलेलं वांगं होतं तर ते वांगं टाकलं. बाकी लसूण वगैरे काहीच नाही टाकलं. आणि लगेचच वांगं टाकलं, त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकून घेतलं, लगेच शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि व थोडंसं वांगं जेवढं शिजायला पाणी लागतं तर तेवढंच पाणी टाकलं. आणि बाकी आपलं मोकळं वांगं आणि पनीरची भाजी दोन्ही तयार आहे. तर आता हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ होता. मला लगेच निघायचं होतं इथून, पण त्या दिवशी व्हिडिओ काही शूट केलं नाही, फक्त राखी बांधायचं आणि पनीरची भाजी फक्त शूट केली होती. आणि दुसऱ्या दिवशी आता इथं निघालेला डायरेक्ट व्हिडिओ घेतला होता. आणि मी जी साडी पुण्याला जाताना घातली होती, जी साडी येताना घातली होती, तीच साडी मांडव्याला पण जाताना घातली होती, कारण ती साडी एकदम हलकी आहे आणि कुठं प्रवासात वगैरे घालायला काही नाही वाटत. तर इथे भाऊ आला होता सोडायला दुसऱ्या दिवशी सकाळी. त्या मेन गेटला थांबलो होतो आम्ही गाडीची वाट बघत. तर आता गाडी यायची वाट बघायला चालू आहे आणि सोबत गजू पण आला होता सोडायला. तर बघा, इथं आल्या आल्या कधीच गाडी लवकर भेटत नाही, 10-15 मिनटं अर्धा तास तरी बसावंच लागतं. तर लगेच एक अर्ध्या तासानं गाडी आली आणि तिथून मग इथं ढोकी बसस्टँडला आले होते. इथं ढोकी बसस्टँडमध्ये एक 5-10 मिनटं गाडी उभा राहिली आणि तिथून डायरेक्ट मांडव्याला निघण्यासाठी निघाली. तर चला, बाय.